नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टलबद्दलचं अपडेट आहे. या ठिकाणी Preference जे आहे जनरेट बाबत या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक दिलेलं आहे की जे प्रिफरन्समध्ये काही प्रॉब्लेम येतात ते या ठिकाणी आपण प्रसिद्धी पत्रक वाचून दाखवत आहे. आजची कार्यवाही पवित्र पोर्टलवर 5/2 जाहिरातीप्रमाणे या ठिकाणी पात्रता प्राधान्यक्रम उपलब्ध झाले आहेत किंवा नाही याची खात्री करण्यासाठी जाहिराती प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यानुसार ज्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट झालेले नाहीत त्यांची निवेदने ईमेलवर प्राप्त झालेली आहेत. म्हणजे आता सगळ्यांचे झाले का नाही तर त्यांची ईमेलवर प्राप्त झालेली आहेत. सदर निवेदनाची पडताळणी केली असता त्यामध्ये उमेदवाराकडून आवश्यक माहितीची अचूक नोंद स्वप्रमाणपत्रामध्ये न केल्याने त्यांना ते योग्य ते प्रमाणपत्र प्राधान्यक्रम जे आहे ते उपलब्ध झालेले नाही आहेत. कारण का की त्यांनी पाहिजे तशी माहिती त्यामध्ये काय केली नाही आहे, अपडेट केलेली नाही. याशिवाय खालील प्रकारच्या पात्र उमेदवारांना तांत्रिक कारणास्तव त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार जनरेट झाले नसल्याचे दिसून आलेले आहेत. याबाबत अडचणीचे निराकरण करण्यात आले असून उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट आता होत आहेत. अशा पात्र उमेदवारांनी त्यांची पूर्वीचे जनरेट झालेले प्राधान्यक्रम आता डिलीट करायचे आहेत की ज्यांचे असे काही प्रॉब्लेम असतील त्यांनी नव्याने प्राधान्यक्रम करणे आवश्यक आहे. त्यानंतरच त्यांना पात्रतेप्रमाणे प्राधान्यक्रम जनरेट होतील याची नोंद घ्यायची आहे. काही BSc पदवीप्राप्त उमेदवारांनी त्यांचे पदवीचे विषय केमिस्ट्री अशी नोंद न करता organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry इत्यादी अशा प्रकारे काय केलेली आहे, त्यांनी त्यांची नोंद केलेली आहे. म्हणून त्यांना त्या ठिकाणी काय झालेलं आहे, त्यांच्या बाबतीत अशी नमूद केलेली आहे. तसंच काही MSc पदव्युत्तर प्राप्त उमेदवारांनी देखील सदरचे विषय केमिस्ट्री, बायोलॉजी असे नमूद केलेले आहेत. प्रत्यक्षात त्यांनी केमिस्ट्रीच्या बाबतीत organic chemistry, inorganic chemistry, physical chemistry अशी नोंद केली नाही. तसंच बायोलॉजीच्या बाबतीत देखील झूलॉजी, बॉटनी अशी नोंद केलेली आहे. काही MCom पदव्युत्तर संदर्भात सुद्धा उमेदवारांनी त्यांचे पदव्युत्तर पदवीचं शिक्षण विषय बँकिंग, इकॉनॉमिक्स, बिझनेस मॅनेजमेंट अशी नोंद केली असल्याने त्यांना देखील प्राधान्यक्रम जनरेट झाले नव्हते. उपरोक्त 1 ते 3 विषयांच्या उमेदवारांना आता आवश्यक प्राधान्यक्रम जनरेट होतात. त्यामुळे काही उमेदवारांनी 9वी ते 12वी करता खाजगी व्यवस्थापनाचे प्राधान्यक्रम वयोमर्यादेच्या कारणास्तव जनरेट झाले नसल्याचे देखील दिसून आले आहेत. या अडचणीचे निराकरण लवकरच करण्यात येत आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आता मुदत वाढवण्यात आलेली आहे. ती मुदत या ठिकाणी पाहण्यासाठी आपण वेळोवेळी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच प्राप्त ईमेलच्या संदेशांना योग्य उत्तरे दिले जात आहेत. प्रत्यक्षात वरील बाबीची संबंधित असलेल्या ईमेलमध्ये अडचणीचं निराकरण झालेलं आहे. ईमेलची संख्या पाहता उत्तर प्राप्त होण्यासाठी उमेदवारांना प्रतीक्षा करावी लागेल असे आवाहन येत आहेत. कार्यालयामध्ये अभियोग्यता धारकांनी गर्दी करू नये, केवळ ईमेलचा वापर करा. ईमेलमध्ये जास्तीत जास्त शंकाचं निरसन करण्यात येणार आहे. तसंच तुमच्या घरचे जर कोणी या ठिकाणी टेट भरतीची तयारी करत असेल तर टेटसाठी आपण विज्ञान विषयाचे संभाव्य नोट्स आणि प्रश्नसंच तयार केलेले आहेत, जे 400 रुपये तुम्ही घरपोच मागवू शकता पेपर 2साठी. तसंच मानसशास्त्राच्या नोट्स आणि 1500 MCQ आसपास या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. तसंच महा TET परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्र यांचे नोटसुद्धा उपलब्ध केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता, ज्याच्यामध्ये सर्व परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्राच्या नोट्स दिलेल्या आहेत. तसंच या ठिकाणी मानसशास्त्राचे 1500 MCQ तसंच शिक्षक पात्रता भरतीची आपली ऑनलाईन बॅचसुद्धा या ठिकाणी तयार केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच आहे, तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, TETची जाहिरात कधीही येऊ शकते, त्यामुळे तुम्ही आतापासून तयारी तुमचे जेवढे मित्र असतील जवळचे त्यांना तुम्ही सांगून जॉईन करू शकता. तसंच आपण या ठिकाणी सामाजिक शास्त्र हा जो घटक आहे ज्याचे 6000 MCQ, किती 6000 MCQ सामाजिक शास्त्राचे आणि परिसर अभ्यासचे आपण तयार केलेले, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर संपर्क करायचा आहे किंवा ई बुक स्वरूपात ह्या सगळ्या नोट्स OOAcademy पुणेच्या ॲपवर उपलब्ध आहेत, तेथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करून जॉईन करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, पुढचे अपडेट्स मी घेऊन लवकर तुमच्याजवळ येणार आहे. Thank you.